दारू पिऊन पतीने केलेल्या मारहाणीत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर पतीनेही बदामाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेळगाव आर येथे बुधवारी घडली. याबाबत वैराग पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून वसंत अंबादास पवार व आयनाबाई उर्फ सोनाबाई वसंत पवार असे त्या मरण पावलेल्या दाम्पत्याची नावे आहेत. याबाबत वैराग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेळगाव आर येथे वसंत पवार वयवर्ष पंचावन्न हे खेळणी विकण्याचा व्यवसाय करतात. शेतामध्ये शेड बांधून पती पत्नी आणि वडील असे एकत्रित राहत होते. वसंत यांना दारूचे व्यसन असल्यामुळे त्यांचे पत्नी आयनाबाई सोबत सतत किरकोळ स्वरूपाचे वाद होत होते. दरम्यान मंगळवारी रात्री असेच दारू पिल्यानंतर वसंत यांनी पत्नी आयनाबाई आणि वडील अंबादास या दोघांनाही किरकोळ वादातून लाकडी दांडक्याने मारहाण केली. यामध्ये आयनाबाई यांच्या डोक्याला आणि तोंडाला जबर मार लागल्यामुळे त्या जागीच गतप्राण झाल्या. अंबादास लक्ष्मण पवार यांनाही मारहाण केल्यामुळे त्यांच्या डाव्या हात फ्रॅक्चर झाला. मंगळवारी रात्री पिलेल्या दारूची नशा बुधवारी सकाळी उतरल्यानंतर रात्रीच्या मारहाणीत वडिलांचा हात फ्रॅक्चर झाला असून पत्नीचा मृत्यू झाला आहे हे वसंत यांना कळाले. त्यानंतर त्यानेही बदामाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्यांचा मुलगा राम वसंत पवार याने वैराग पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या घटनेची नोंद करून घेतली आहे.